ज्याची अडचण आहे अशी तुम्हाला वाटते की बाबा ही 100 लोक राहिले, 200, 500, त्या लोकांनी
हा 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 हा
त्या सगळ्यांचं आपण करून घेऊ, काय काळजी करू नका.
हो.
madha तालुक्यातील अतिवृष्टी झालेल्या गावातील पंचनाम्यामध्ये त्रुटी आढळून आल्यामुळे काल तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला होता. याच्यामध्ये तहसील कार्यालयामधील अधिकाऱ्यांचा अंधाधुंद कारभार समोर आला. मोर्चा दरम्यान madha तालुक्याचे आमदार अभिजीत आबा पाटील यांनी फोनद्वारे आंदोलकांशी संपर्क साधला व जे पंचनामे चुकीच्या पद्धतीने व ज्या शेतकऱ्यांचे पंचनामे झाले नाहीत अशा लोकांची यादी माझ्याकडे द्या व ज्या अधिकाऱ्यांनी चुका केल्या आहेत त्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याचे आश्वासन आमदार अभिजीत आबा पाटील यांनी दिले. त्यामुळे मोर्चा स्थगित करण्यात आला व शेतकरी आंदोलकांनी आमदार अभिजीत आबा पाटील यांचे आभार सुद्धा मानले.
हॅलो, हा देऊ का दादाला?
हॅलो आबा, नमस्ते. दादा बोल. आबा काय नाही, म्हणजे त्या अतिवृष्टी झाली का त्यावेळेस आबा आम्ही जाणून बुजून सगळ्या अधिकाऱ्याला सांगितलं होतं. ह्याच्या आधी बी 3 वेळा असंच झालं. या ह्या बांधाला मिळतंय अनुदान, बाकीच्याला मिळत नाही. तर आम्ही सांगून सुद्धा त्यांनी आले, अधिकारी सगळे आले, त्यांनी पंचनामा घेतलं, कागद घेतलं, पण कुणालाही पैसे नाहीत काका. आबा ज्यांना पैसे दिलेत तलाट्यांसंग आणि त्यांचे कृषी अधिकारी, हॅलो, पैसे मिळाले नाहीत आबा. असे बरेच लोक आहेत, उजनीमध्ये आहेत, शिराळमध्ये आहेत, टाक. हां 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 बर.
आणि तुमची नाव सगळे आपण समाविष्ट करून घेऊ.
हां हां
हा, त्याच्यात जर आपल्याला ज्याला नुकसान झालंय आणि पंचनामा झाला नाही किंवा झाला आहे, त्याला पैसे मिळाले नाही, अशांची सगळ्या
हां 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 हॅलो.
मी आता अधिवेशनाला असल्यामुळं मी इकडं अधिवेशनाला आहे.
हां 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 बर बर.
हा, त्यामुळं काय काळजी करू नका. पैसे आपल्याकडे 101 कोटी आहे.
हां हां हां
101 कोटी वाटते, 30 कोटी शिल्लक आहे.
बर बर.
त्यामुळं वाटायला आपल्याला काही अडचण नाही पैसे. फक्त ज्याची अडचण आहे अशी तुम्हाला वाटते की बाबा ही 100 लोक राहिले, 200, 500, त्या लोकांनी
हां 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 हां
त्या सगळ्यांचं आपण करून घेऊ, काय काळजी करू नका.
हो.